श्रीसद्गुरूलीलामृत अध्याय पहिला समास दुसरा. श्री सद्गुरु श्री ब्रम्हचैतन्य महाराजाय नमः. करावे सावध चित्त तरी कळे येथीची मात. गुरुलीला अगम्य अद्भुत जड देहा न कळेची. ब्रह्मी अष्टधा प्रकृती तेचे कर्दमे ब्रह्मांड उत्पत्ती. ती मूळ माया निश्चिती जाणावी तुवा. प्रकृती जड अचेतन पुरुष संयोगे सचेतन. पुरुष म्हणजे जाणीव ज्ञान प्रकृतीमध्ये बिंबले. ऐसा संसार वाढला उत्पत्ती स्थिती प्रळयाला. शास्ता त्रिगुणरूपे झाला परमात्मा जो. ब्रह्मा करी उत्पत्ती विष्णू प्रतिपाळी जाण. रुद्र संहारी आपण कार्यभाग चालिला. 84 लक्ष जीवयोनी उभारिले लोक तिन्ही. जाणीव दिधली वाटोनी सकळा ठाई. विशेष जाणीवेचे स्थान तो हा नरदेह जाण. येथेची उत्तम जन पावती मूळ रूपा. अखंड प्रकृतीचे निसंगे जाणीवही भंगो लागे. आणि जाणीवेसी करावया जागे सिद्ध पुरुष. जाणीव स्थिर राहावया वेदे ज्या दाविल्या क्रिया. आचरिता मार्गे तया विमल ज्ञान होतसे. हरिहर अवतरती अथवा अंशरूपे अवतार घेती. जाणीवेसी जागविती वेळोवेळा. तैसे माझे सद्गुरुराव हनुमद अंश स्वयमेव. जगदुद्धाराचे लाघव करोण दावती. एकादश रुद्र हनुमंत सदाशिव अंश निश्चित. वेळोवेळा स्थापित भक्तिज्ञान उपासना. ऐसे अवतार किती होती कोणा न करवे गणती. कथा अनुरोधे उत्पत्ती करू काही. त्रेतायुगी अवनीवरी दैत्य मातले अहंकारी. विपरीत ज्ञाने अघोरी क्रिया करू लागले. वर्णाश्रमा ते बुडविती यज्ञ साधने तुडविती. दीनानाथा रडविती छळछळोनी. गायी ब्राह्मण स्त्रियादिका छळती भ्रष्टविती जेका. आचरती नित्यपातका दुष्टबुद्धी. ऋषी कर्मे मंदावली यज्ञकृत्ये थांबली. रणे माजो लागली ज्ञाना प्रकारे. भूलोकी केली क्रीडा देवलोकाचा चुराडा. मदमत्सर वाढला गाढा देवबंदी घातले. रावण कुंभकर्णादी वीर वरप्रदाने मातले फार. कोणासही सुविचार सुचो न देती. लेकुरे दुःखी देखोनी भारी धरित्री होय घाबरी. गोरूपे सत्यलोकामाझारी मुनिगणांसह पातली. करती बहु स्तुती स्तोत्रा विनविती ते चतुर्वक्त्रा. झाकोनी बैसला नेत्रा. ऐसी करुणा भाकीत सत्क्रिया राहिली. असत्क्रिया बळावली सैराट वृत्ती चालली. शास्ता नाही अज्ञान है पैसावले. विपरीत ज्ञाने वेडे केले. पाप अत्यंत वाढले. तमोबुद्धी दुष्कर्मे करती गहन. सात्विकांचे करती हनन. आता होईना सहन. अति दुःख होतसे. याचा करावा विचार. भक्तासी द्यावा आधार. मर्दोनी ते असुर जग सुस्थिर करावे. ब्रह्मा विचारी मानसी. वरप्रसादे रावणासी. वैभव बल अतिशयसी चढले असे. याचा प्रतिकार करावया. विनवू अच्युता लवलाह्या. क्षीराब्धी निकटी जावोनिया प्रार्थोनिया करुणस्वरे. ऐसे वदोनी सत्वरी. सकला समवेत क्षीरसागरी. पातले ते अवसरी. प्रेम भरे गर्जती. जय जय माधवा मधुसूदना केशवा गोविंदा नारायणा महाविष्णू मुरमर्दना कमलनयना रमापते श्रीवत्स कौस्तुभधारी शेषशायी अघहारी विश्वव्यापका श्रीहरी जगन्नाथा जनार्दना भक्त काज कल्पद्रुमा भक्ताधीन आत्मारामा भक्तहृदयी पुरुषोत्तमा वास तुझा. गरुड वाहना गरुडध्वजा असुरांतका अधोक्षजा पंचानन तू भवगजा विदारक. लक्ष्मी तव चरणांची दासी. नारद तुंबर सुस्वरेसी गायन करती अतिऋषी सदोदित. कंठी शोभे वैजयंती सहस्त्ररश्मी परिदीप्ती नीलवर्ण सुंदर कांती सदा शांती नांदतसे. पाहोणिया खिन्नवदन बोलतसे जगज्जीवन. कवन काजा आगमन सांगावे सविस्तर. कमलोद्भव बोले वचन त्रैलोक्या गांजितसे. रावण पराभवोणी देवगण बंदीजनी टाकिले. अभय देत वैकुंठवासी भविष्य जाणोनी मानसी. सूर्यवंशी दशरथकुशी घेऊलिला अवतार. नामाभिधान Shriram सकला होई आराम. देव पावविती स्वधाम चिंता काही न करावी. सकल देवी आपुलिया अंशे भूमंडळी कपिवेशे साह्यार्थ मज सरिसे अवतरावे. आज्ञा वंदोनी श्री हर्षभरीत होती अंतरी. निघाले देव सत्वरी स्वस्थाना पातले. तेव्हा किष्किंधा नगरीत देव पातले समस्त. महारुद्र हनुमंत अंजनी उदरी राहिले. जन्मताची बुबुकार नांदे दुमदुमिले अंबर. गिळावयासी भास्कर उडी घेतली. झुंजता तेथे राहू सवे हनुमंत ऐसे नाव पावे. बळे आगळा स्वभावे बलभीम जो पुच्छे घाली ब्रह्मांडा वेडा. पर्वत उचली धडाडा राक्षसांचा चुराडा क्षणामाजी करतसे. रावण वधार्थ रघुनंदन अयोध्येहोनी निघोन मारोनिया खरदूषण ऋष्यमुखी पावले. तव तेथे अकस्मात भेट ते झाले वायुसुत. चरणी लोटांगण घालीत दास्यत्वासी आदरिले. रामसेवे वाचोनी काही दुजी आवड जया नाही. ऐसा मारुती वज्रदेही रामनामे गर्जतसे. शतयोजन जलनिधी उल्लंघोनी राक्षसमांदी. असंख्य वधोनी दुष्टबुद्धी सीताशुद्धी केलीसे. रामकार्या अतितत्पर रामभजनी अतिसादर. भक्ता माझी अग्रेसर वैष्णववीर म्हणवितसे. समूळ राक्षसा वधोनी वनवास व्रत सारोनी राम बैसले सिंहासनी. जय जयकारे याचका दिधली दाणे भक्ता लागी वस्त्रे भूषणे. कामायोग्य गजवाहने दिधली अनेक. समस्तासी बोळविले वस्त्रालंकारी सुखी केले. तव सीता माईने पाहिले हनुमंतासी. विचार करतसे चित्ती परमभक्त हा मारुती. सेवा करिता देहस्मृती न ठेवी हा. ऐसा हा निष्ठावंत प्रभूचा प्राणसखा भक्त. पारितोषक या न देत कवण निमित्ते कळेना. कंठीचा हार काढिला कपीचे गळा घातला. वंदन करोणी चढला वृक्षाग्रभागी. विचार करीत निज मानसी रत्ने दिसती तेजोराशी. अंतरी आहेत कैशी फोडोनी पाहू वरी सुंदर दिसते खासे. अंतरी राम जरी नसे तरी नाशिवंत ऐसे. ज्ञानी हाती न धरती वरी वरी शृंगारिले. अंतरी कुबुद्धीने भरले ते जन नव्हेत चांगले. दुरी धरावे अंतर्बाह्य परीक्षी तोच चतुर अंतरसाक्षी. नातरी उभय पक्षी हानीच होय. हाती धरोनिया रत्न मुखी घालोनी केले चूर्ण. आत न दिसे ठाण श्री रघुपतीचे. राम न दिसे तो दगड फेकून देई भक्त जाड. याची आम्हा नसे चाड व्यर्थ भार कोण वाही. चूर्ण करोणी फेकित तव जानकी दुरोणी देखत. म्हणी खेद मानी बहुत मर्कटा रत्ने व्यर्थ दिली. दीर्घस्वरे पाचारिला वृत्त जाणोनी प्रश्न केला. तुझे ध्येयी घन सावळा न दिसे की. परिसोनिया वचनासी कपी विदारी हृदयासी. तव तेथे दृष्टीसी रघुनंदन दिसतसे. वामांकी जनकदुहिता दक्षिण भागी लक्ष्मण भ्राता. भरत शत्रुघ्न हनुमंता हृदया माझी देखिले. कंठ सद्गदित झाला प्रेमपूर नयनी आला. धन्य भक्त भला भला शिरोमणी. प्रभूसी कळली मात पाचारिले राजसभेत.
धावोनी मिठी घालीत सिंहासन सोडोनी. देवभक्ताचे ऐक्य झाले देहभान हरपले. आनंदे डोलू लागले सभाजन तटस्थ. अंजनी माये धन्य धन्य पिता वायू परमधन्य. यासम भक्त नसे अन्य त्रिभुवनी. ऐसी बहुता परी बहुस्तुती करू लागले यथामती. नाम आनंदे गर्जती रघुपतीचे. आनंद कल्लोळा परिसोनी रामराये मिठी सोडोनी. सभाजनासी स्थिरावोनी सिंहासनी बैसले. मग बोले सीतापती यासी द्यावया त्रिजगती. वस्तू न मिळे कार्य सहमती. अनन्य भक्त प्राणसखा आवडी असे तुज भारी. रामकथामृत पान करी जव कथा पृथ्वीवरी. तव श्रवण करावी कठीण काळी साह्य व्हावे. सधर्मासी प्रतिपाळावे रामभक्तीसी लावावे असंख्य जन. दुष्ट पातकी दुराचारी भक्ता छळती नाना परी. तयासी तू निवारी तपोबळे. प्रभूने ठेविला हनुमंत अंशरूपे तो अवतार घेत. आज्ञामणी वागवित स्थापितसे रामभक्ती. द्वापार युगा माझारी बैसोनी अर्जुन सयंदनावरी. धर्मरक्षणास सहाय्य करी बहुप्रकारी. गरुड गर्वहरण केला भीम गर्व परिहारिला. धनंजयासी दाखविला भक्तिप्रताप. इति श्री सद्गुरु लीलामृते प्रथमाध्यायांतर्गत द्वितीय समास. श्री सद्गुरु चरणार्पण.